बुलढाणा जिल्ह्यातील एम पी डी ए गुन्ह्यातील पळून गेलेला जालना पोलिसांकडून अटक. स्थानिक गुन्हा शाखा जालना, तालुका पोलीस ठाणे आणि बुलढाणा पोलिसांची संयुक्त कारवाई. बुलढाणा जिल्ह्यातील एम पी डी ए गुन्ह्यातील पळून गेलेल्या आरोपीला जालना पोलिसांनी अटक केली आहे. स्थानिक गुन्हा शाखा जालना, तालुका पोलीस ठाणा आणि बुलढाणा पोलिसांची ही संयुक्त कारवाई आहे. पोलीस नियंत्रण कक्ष जालना येथून प्राप्त संदेशानुसार आरोपी ज्ञानेश्वर दिनकर वाघ, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार दिग्रज बुद्रुक, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा हा अंढेरा पोलीस ठाणे, जिल्हा बुलढाणा येथून पोलीस ताब्यातून पळाला असून त्याचा शोध घेण्याबाबत संदेश प्राप्त झाला होता. त्या अनुषंगाने पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांना सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हा शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना सदरचा आरोपी ताब्यात घेण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले. त्या अनुषंगाने पळून गेलेला आरोपी ज्ञानेश्वर दिनकर वाघ हा जालना शहरामधील निरामय हॉस्पिटल जवळ असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. सदर ठिकाणी सिंदखेड राजा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शेळके व बुलढाणा येथील शोध पथक हजर असल्याचे दिसून आले. त्यांनी आरोपी शोध घेण्याबाबत मदत मागितल्याने स्थानिक गुन्हा शाखा जालना व तालुका पोलीस ठाणा जालना यांनी संयुक्त शोध मोहीम राबवून तेथील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपी हा जिंदल कॉम्प्लेक्समध्येच लपून बसला असल्याचे दिसून आल्याने त्याचा Jindal complex, railway station road, Jalna येथे शोध घेऊन तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन बुलढाणा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ, तालुका पोलीस ठाण्याचे उनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार सॅम्युअल कांबळे, कृष्णा तंगे, सचिन चौधरी, सतीश श्रीवास, सर्व स्थानिक गुन्हा शाखा जालना यांनी व बुलढाणा पोलिसांनी संयुक्तरित्या केली आहे.
पोलिसांनी पकडलेलं आहे. नेमकी काय कारवाई झाली, कशा अंतर्गत आरोपी फरार होता?
आज दुपारी अंढेरा पोलीस स्टेशन येथे ज्ञानेश्वर माऊली वाघ हा स्थानबद्ध इसम एम पी डी एमधला, त्याचा तीनशे एकोणऐंशीमधला जो हजेरी होती तर हजेरीसाठी आला होता. तर त्याला ज्यावेळेस कळालं की आपली एम पी डी एची ऑर्डर झालेली आहे त्यावेळेस तो तिथून त्याच्या साथीदारांच्या मदतीने तिथून तो पसार झाला. मग आपण आपली टीम डिव्हिजनची देऊळगाव राजा डिव्हिजनची टीम आपण लावली होती. त्या अंतर्गत शेळके साहेब सिंदखेड राजा पोलीस स्टेशनचे पी एस ओ यांनी पाठलाग करत करत ते अ, जालना इथे आले. जालना इथे त्यांना आपल्याला सी सी टी व्हीमध्ये आपल्याला गाडी सापडली होती, अ, स्विफ्ट गाडी, आणि त्याचा नंबर दिसला होता. अ, त्या नंबरच्या अनुषंगाने त्यांनी ती गाडी ट्रेस केली आणि तसेच आपल्याला त्या म- त्यासाठी जालना एल सी बीचे आणि अ, उनवणे साहेबांचे खूप अ, मदत झाली आणि आपण मग अ, त्या आरोपीला ड्रायव्हर आधी सापडला आणि ड्रायव्हरच्या मदतीने आपण तो आरोपी पण अ, ताब्यात घेतलेला आहे.
अ, मॅडम, त्यांच्याकडनं काय काय जप्त करणार? कारण चर्चा अशी की रिव्हॉल्वर आणि काही पैसे जप्त झाल्याची चर्चा आहे. काय?
शोधायचं आहे ते शोध चालू आहे काय काय
नाही, आपण अ, गाडीचा सर्च अजून घेतोय, अ, पण आपल्याला जे पिस्टल सापडली असं म्हणताय ती एअर पिस्टल सापडलेली आहे.
बरं. पैसे वगैरे काही जप्त?
गाडीत नाही, आता गाडी शोधतोय, त्याची बॅग आहे गाडीमध्ये.
नाही, आपण गा- गाडीचा सर्च घेतोय. गाडी सर्च घेतल्यानंतर आपल्याला पुढे काय काय सापडलेलं आहे हे समोर येईल.